ब्रह्म एकनाथ महाराज की जय. ओम बाबा की जय. सद्गुरु सच्चिदानंद श्रीपाद बाबा की जय. सद्गुरु सच्चिदानंद रामदास बाबा की जय. सद्गुरु सच्चिदानंद पांडुरंग दादा की जय. गुरुमाता संगीता ताई की जय. सब संतन की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. बजरंग बली हनुमान की जय. प्रभु रामचंद्र भगवान की जय. ब्रह्ममूर्ती संत जगी अवतरले, उद्धरवया आले दीन जना. ब्रह्मादिक त्यांची वंदिती पायवनी, नाम घेता वदनी दोष जाती. हो का दुराचारी विषय आसक्त, संत कृपा त्वरित उद्धरती. ब्रह्मादिक त्यांची वंदिती पायवनी, नाम घेता वदनी दोष जाती. अखंडित नामा त्यांची वाट पाहे, किंवा अखंडित नामा त्यांची वास पाहे, निशिदिनी ध्याय सत्संगी. ब्रह्मादिक त्यांची वंदिती पायवनी, नाम घेता वदनी दोष जाती. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ती, द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम्, एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं, भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु तन्नमामि. धन्य प्रताप पायाचा माझ्या सद्गुरुरायाचा, काय व्हावे उतराई, त्यांचे पायी माझे डोई. मायबाप हो, भगवंताचे लढीवाळ भक्त नामदेव महाराज म्हणतात, कारण ब्रह्म हे अवताराला येत असते. कारण साधू संतांना जन्म नाही आणि मरण नाही. साधू जन्माला येत नाही आणि साधू हा मरत बी नाही. जसं ज्ञानोबारायांना 750-800 वर्ष होत आले, तुकोबारायाला 300-350 वर्ष, नाथबाबांना 600 वर्ष. हा साधूला जन्म नाही. आपण म्हणतो आम्हाला जन्म नाही, काय बीज भाजून केली नाही आणि आम्हा जन्म मरण नाही. ही पण मायबाप हो, हे लोकांसाठी नाही का, हे आपण आपली रेंज राहावं म्हणून हे कार्यक्रम आहे. काय बाई मंडळी म्हणतात कवर बोलस हीच, पण जेव्हा आनंद जसं काय म्हणलंय, मी छाती ठोक सांगते महाराज, हा, ह्याच्यासारखा आनंद नाही. हा, पण ज्याला तो ब्रह्मानंदच प्राप्त झाला नाही त्याला आनंद काय कळत. हा, ब्रह्मानंद लागली काळी आणि कोण देहाते, हा, असे नामदेव महाराज म्हणतात. ते संत साक्षात भगवंत आहे, देव तेची संत, संत तेची देव, निमित्त त्या प्रतिमा. संत हेच देव आहे आणि देव हेच संत आहे, असं जर बारीक विचार केला हा, म्हणून हरी ते संत आणि संत ते हरी, ऐसे वेदचारी बोलतात. महाराज, माझ्या वडिलांचं नाव भाऊसाहेब आहे आणि आईचं नाव गंगूबाई, मग मी कोणाचा?
या अज्ञान म्हणणार गंगूबाईला झाला, पण जर बापच नसता. तसं महाराज देव आणि संत हे जो वेगळापणा करतो त्याला काहीच कळलेलं नसतं. वेगळं नाही. जसं आई आणि बाप हे दिसाय दोन आहेत, पण तेवढीच माय आहे. कोण म्हणतं आईची जास्त माय आहे, काय सुद्धा नसती, तिची वायाला जाते, नुसती ओतू जाते, आणि बापाची आतमध्ये असते. हा, ही काय ती दुईत तिथं नाहीच. हा, म्हणून ऐसी कृपावंत कोण माझ्या विठाई वाचून. तुकोबाराय म्हणतात, हाके सरसी उडी घालून या स्तंभ फोडी, ऐसी कृपावंत कोण माझ्या विठाई वाचून. हे माणसं तुमचं आमचं डोकं बंद पडतं. हे डोकं आहे ना, ही माणसं हे डोकं हँग करतात. आणि ज्या दिवशी डोकं बंद होतं ना, तिथं सद्गुरूचं डोकं लागतं. हे लय अवघड आहे मला सांगा काय करू, हे गुतुडा होतो. गुतुडा फक्त वायरमॅनला कळतो ना, आपण गुतुडा काढतो कधी करतो, गुतुडा लय अवघड आहे. म्हणून मायबापू इतका आज आनंदाला पूर आहे की आज दादांचा प्रगट दिन आहे. हा, पण काय होतं महात्म्याचं असं असते काय असो ऐसा कुठे, जसं मायांचं कसं व्हायचं तसं. आणि अगोदर तारखा घेतलेल्या आज 3 कार्यक्रम होते. साक्षीताई कदम त्यांचं मी तिथं वर्षात म्हणजे ते कीर्तन 2 महिन्यापूर्वी सांगितलं आणि तिथं राघूभाऊंच्या तिथे सप्ताह चालू आहे. काय करावं म्हणलं, तिथं लोकच झालो भाऊ. सकाळ काहीच. जसं प्रियंका ताईंना फोन केला, म्हणजे ताई तुम्ही संघ कुणाला आणलं? असं असतं महाराज. एखाद्याचा सर जर लय कडक असला ना, त्यांनी सरपशी डोकं लावायचं नाही, विद्यार्थ्यापाशी काय शिकविलं ती हाणणारच आहे आपल्याला. तो आला नाही शाळेत म्हणून तिकडं डोकं नाही, इकडं काय प्रश्नाचं उत्तर. बरं झालं, मी मोकळाच झालो. त्यांनी ती काय नाव होतं मला माहिती नाही त्यांचं, मनीषा का काय प्रियंका काय असेल त्यांचं हाय. सायकल बाबांना फोन लावला, म्हणजे बरे, कारण तिथं त्या साक्षी मीच एकटाच गायक, पाखवाजा एक आणि एकच गायक, आणि ही 2-4 जण होती त्यांना टाळे वाजवायला. त्यामुळे गाड्यांना तुम्ही नुसतं उभा राहा. 2-4 जण उभं होते, कारण ही दादांचीच लेकर आहेत महाराज, बरोबर आहे का नाही भाऊ? हे सगळं त्यांचे महाराज. त्यामुळे भाऊ मला स्वप्नात पडलो तुम्ही असं म्हणणार. अहो तुझी चिंता त्याशी सर्व आहे महाराज. म्हणून मायबापू कुठं तिथं असा नामाच्या चिंतने प्रगट पसारा. माझे दादा म्हणायचे तुला सहज होत असलं तर ये, नाही तर आपलं हाय तिथं गप राहा, त्यांना ताण देऊ नको. म्हणून महाराज म्हणलं कीर्तन झालंय आम्ही म्हणलं थोडा टाइम आहे आपल्याला 4-5 तास आपण येऊ. ते मला कशाला पळापळी ह्यात गुत्तोय म्हणला नाही का. म्हणून आलो महाराज. अशी मंडळी दादांसारखी तुम्ही थोर मंडळी. आणि इथं राजहंस येतो, बगळ कावळं नाही.
ही सभा म्हणजे राजहंसाची, ही तर गिधाडन कावळं येतच नाही. हा, ही इतकं अवघड आहे महाराज, ही थोडीच असू दे, पण अशी दुरीत गडीत ना. हा, लय गर्दी, पण काय मिळ नाही. बाबा म्हणायचे गंधारीची 101, एक ना धड, आणि कुंतीची पाचच होत महाराज. हा, तसं माय बापू असे दादा, साधूला जन्म नाही, पण बुडते हे जन. हा, ही बुडले किंवा दीन दुबळ्यांचा उद्धार करायचा, उद्धारावया आले दीन जन आहे महाराज. आपण दीन आहे, दुबळेत महाराज. हा, घ्यावी घ्यावी माझी सेवा दीन दुर्बळाची देवा. आपण दुर्बळ आहे, दीन आहे, ते नाही, ते सगळ्यात श्रीमंत आहेत, ते संत आहेत महाराज. ते दीन नाहीत, दुबळे नाही. तुकोबाराय म्हणतात, दुबळे कोण कोण गेली वासुदेवाला विसरून. तुका म्हणे दुबळे कोण कोण, आणि गेली वासुदेवाला विसरून आणि घरात मला चूल पेटलेली 1.5 महिना झाला. आणि ती म्हणतात दुबळे कोण कोण, ते म्हणतात आम्ही सगळ्यात मोठे, आम्ही नाही दुबळं. आणि गरीब बाई मंडळीला साडी नाही. आणि ती म्हणतात सर्व सुकन्या आणून आणि धोतर घालायला. साधूचं कळलं पाहिजे, साधू नेमका कसा असतो, साधूची लक्षणं कशी, साधू कोणत्या आनंदात असतो. हा, म्हणून माय बापू अशा साधूंचं इतकं वैभव घरी, पण त्याचं काय नाही, त्याचं लोकांना सांगितलं नाही. हे जसं मगाशी सांगितलं आहे, हे काळाचे धन कुबेराचे. मग इथं काय आपण रात्रंदिवस पळतोय, हे पळायचंय म्हणून पळायचंय, नाही तर काय नाही. एक दिवस चांगलं कळायचंय आपल्याला नेमकं काय आहे, आणि कळलंय बी काय काय नाही. म्हणून मायबापू ते ब्रह्म आहे, ते आकाराला आलं, ते आकाराला आलं, त्याला हात फुटायला लागले आणि त्याला म्हणायला लागले दादा. नाहीतर महाराज ब्रह्म सर्वागत सदा सम, तेथे आणू नये विषम, ऐसी जाणती ते अति दुर्गम, आणि तयाची भेटी झाली या भाग्य परम. नाथ बाबा म्हणतात सगळेच महाराज आहे, सगळेच, पण आवरण आल्यामुळं, आवरण काढण्यामुळं. हा, जसा पानाडी काय येत असतो, पाणी घेऊन येत नसतो, तो आपलंच पाणी येत असतो. तसं महाराज माझे सुख मज दाविले डोळा, माझं सुख मला दावलं. आणि ते हनुमान महाराज म्हणतो तुमचंच तुम्हाला पण खटपट आम्हाला, तुमचंच तुम्हाला दावायचे महाराज. म्हणून माय बापू असे महात्मे जन्माला आले आणि आपल्या दीन दुर्बळांचा उद्धार केला. अवतार तुम्हा धरावया कारण, उद्धरावया जन जड जीवा. ह्या आपल्यांचे उद्धार करण्यासाठी संत येतात. म्हणून नामदेव महाराज म्हणतात ते संत नसून ते साक्षात ब्रह्म आहे. उघडे परब्रह्म सद्गुरूची मूर्ती, पुरविती अर्थ शिष्याचे महाराज ते साक्षात माझ्या विठोबाचा कैसा प्रेमभाव आपणाची देव होय गुरु. हा, मी मगच सांगितले महाराज, गुरु हा देव आहे, गुरुच देव आहे आणि देवच गुरु आहे. भाऊ प्रत्येक वेळेस सांगतात, अर्जुनाचा कृष्ण कोण? आपण त्याला म्हणतो देव, पण अर्जुनाचा कृष्ण कोण आहे? सद्गुरूच आहेत महाराज. असं माय बापू, गुरु हा संत कुळीचा राजा, गुरु हा प्राण विसावा माझा, गुरुविन देव नाही तुझा, पाहता त्रिलोकी. गुरुच देव आहे महाराज. हा, म्हणून त्यांच्या ते असे अवताराला आले आणि ब्रह्मदेवासारखी त्यांची पाया पडतात. ब्रह्म डोळ साते वेदार्थ न कळे, की ब्रह्माला कळलं नाही, वेदाला कळलं नाही, ते ह्या जीवजंतुसी ते तेल प्रमाण हरिपाठात म्हणतात, ते आपल्याला कळलं का? पण कळल्याशिवाय राहायचं नाही. ना कळे ते कळे, काय गणतात बरोबर आहे, कळे ते लय कळल्यावर केलं की ना कळे. <laughs> म्हणून इथं लहान व्हायचंय, काहीच देवा मला काय कळत नाही. रामदास बाबा म्हणा, जीव म्हणतो मला कळते, त्याला काहीच कळलं नसतं, एवढं वळवळ करीत असतो नाही का. म्हणून दादांनी जी उपाधी लागायचं साधन काय केलं, फेटा कीर्तन असलं नाही, असल्याच्या नादी लागली नाही. जिथं जाईल तिथं उद्धाराचं साधन सांगितलं. म्हणून महात्म्याचं महाराज असं कार्य होत नाही. नाही, त्यांचं नाव घेतलं तरी डोळ्यात पाणी येतंय हो महाराज. ज्या आईचं नाव, आईने जन्म दिलाय, ज्या बापाने महाराज खांद्यावर वागवले, सगळे भावाने महाराज, मोठ्या भावाने, त्यांचं काय प्रेमच लागलं त्यांच्यावर, काय विशेष आहे ही सगळं. जसं ज्ञानोबाराय म्हणले ना, माता पिता बंधू बहिणी, आणि त्यांच्या आई वडिलांनी इंद्रायणीमध्ये उड्या टाकल्या. कोणासाठी? त्यांच्यासाठी. आणि तेच म्हणतात, माता पिता बंधू बहिणी कोणी नपवती निर्वाणी. आपलं कोण आहे महाराज? म्हणून आपलं फक्त एकच आहे, तेथे कोणी सोडविना एका सद्गुरू वाचून. म्हणून महाराज ह्या कातड्याची चप्पल करून जरी त्यांच्या पायात घालायला गेली तरी त्यात उपकार भेटणार नाही. ह्या गादी बोलतोय असं नाही, आपल्या मनात सुद्धा ते बोलते लेकिन करते नाही. बाबा म्हणायचे, मुखे बडे लबाड, बोल बोलायला सोपं वाटतं पण करणी करता, पण जसं पोटात आहे तीच ढेकर येते. आता आम्ही आमटी खाली काय पोळीची काय शापू खाल्यावर कुठं खारे शेंगदाणे ढेकरे नाही. जसं जसं आचरण आहे तसंच माणूस इथं बोलत असतो. म्हणून मायबाप हो, जसं बोलल तसं. दादा, तुमचं मी पहिल्यापासून सांगतो, येडं वाकडं लेकरू घ्या सांभाळून. आणि ते सांभाळतात महाराज, मागे पुढे उभा ते सांभाळतात. किंवा भागलिया मज वाहतील कडी, मला जरी सीन आला तरी ते मला कडं उठून रोजचं दोन तीन कीर्तन काय काय मंडळी महाराज या या झोपून बी काय बा झोपलो तरी घरी निघाले येतं. एखादं बघा ना तुम्ही, एखादं इचू उतरणार असावं सायकल बाबा आणि इचू चावलेला असावा एखादा, तो म्हणतो, अरे बाबा मी झोपलो, तुझ्या पाया पडतोय बाबा, तू उठ. म्हणजे टाक उतरे, मला लई वेदना होत. तसं काय काय गोळी लागलेली असते महाराज, आणि गुळ कुठं ठेवतरी मुंग्या लागतातच गुळाला. हा, म्हणून महाराज आपण जर असं पवित्र जर झालं, बघा ना तुम्ही, कुठे बाबांचं गोटी आणि कुठं बाबांचं काय कीर्ती जगात टाकली. हा, म्हणून महाराज राहिल्या त्या कीर्ती जगामध्ये. अशी मंडळी, अशी पवित्र मंडळीचं हे कार्य महाराज. आणि त्या कार्यासाठी बघा, जे जगासाठी जगले महाराज, ज्यांनी जगाचा प्रपंच केला, त्याच्यावर बारी आल्यावर कोण मुठभर गहू द्यायला. सावतोबा महाराजांची पुण्यतिथी झाली, त्यांच्या घरी दिंडी आली, त्यांनी सगळं जेवण करून स्वतः पेरायला धान्यच नाही तात्या. आणि ते म्हणे, मी दिंडीला मला धान पेरायचं, म्हणजे लई तुला वाटाय बरं वाटलं बघ, पेरायलाच कोण द्यायना माळ्याची आणि शेत. अयो, म्हणलं काय करू, पेरायला धान्य नाही. मग एक जण खोडसार होता, मला ते कडू भोपळ्याचं बीज जा घेऊन. भोपळंच पेरलं महाराज, हे मोठा भोपळा. बघा संताचा तो महिमा किंवा शिरीचा तो केला पुरुष उभा रे चालविली जड भिंती आणि भोपळा आलं महाराज. लोक सगळे हातपाय सावतानी केले आणि भोपळा एक मोठा घरी आणला, दे टाकून असा चिरला, गहू पडलं म्हणजे काय महिमा आहे. म्हणून देव देतो गड्या, देव कुठनं देतो, फक्त आपली निष्ठा पाहिजे महाराज. निष्ठावंत भाव भक्ताचा स्वधर्म. अशा संताची पायाची इच्छा ब्रह्मदेव करतोय. पण आपण ब्रह्मादिक त्यांची वंदिती पायवनी, आणि त्यांचं जर नाव घेतलं, नाम घेता वदनी दोष जाते महाराज. अशा साधू संतांचं नुसतं नाव जरी घेतलं ना तरी दोष जातात. किती दुराचारी होता आणि अहो, आम्ही काय माणसातलं गडीत का? <laughs> हे माणसातलं गडीत का महाराज? आम्ही कुठल्याच थराला गडी न बसणार गडी. पण महाराज कुठंतरी बसवलं नाही का, पण बसवलं तरी वळवळ करते, तिला अवघड आहे महाराज. पण एक फुलं आहे, चौकोन जर फाउंडेशन चांगलं असेल, अजून एखादा माणूस कसा बसवतो एखादा गवडी, त्याला नाही ती बाग हाणतो.
तसा तो बाग महाराज हाणला आणि एखाद्या कोपऱ्यात कुठेतरी बसवलाय. म्हणून फक्त आता मायबाप हो, निष्ठा निष्ठी दादा तुमच्या कृपेने नका करून देऊ, कारण त्यांच्यावर घालायचं आहे भार. कसं असेल तर तुका म्हणे माझे आणि तुम्हा संतावरी वजे, ऐशी कळवळ्याची जाती आणि करी लाभावी प्रीती. म्हणून महाराज, हा, कितीही दुराचारी असू दे, अरे वाल्याचा वाल्मिक केला, मग इतकं पाप केलं का बाबा? एखाद्या म्हणायचे तू किती टँकर दारू प्याला, किती खाल्ला असेल मटण, तो वाल्मिक झाला. मग इतकं पाप केलं का आपण? आपलं पाप म्हणजे किती? दुसऱ्याची परस हाणायची. आपलं काय पाप? काय खाल्ले असतं काय किती? किती हो का दुराचारी विषय आसक्त, पण संत कृपा जर झाली ना, त्वरित उद्धरती. हा, म्हणून ब्रह्मादिक त्यांची वंदिती पायवनी, किंवा पाप ताप दैन्य जाय उठा उठी आणि झाली या भेटी हरिदासाची. आयसे बळ नाही अनेकाचे अंगी, तप तीर्थ जगी. काय बाबा, तप तीर्थ जगी, ऐसे बळ नाही अनेकाचे अंगी, तप तीर्थ जगी दान व्रत. तुकोबाराय म्हणतात असं कुठंच कुणाच्यात बळ नाही. किंवा ज्ञानोबाराय म्हणतात, एक अभंग आहे, सकळही तीर्थे निवृत्तीच्या पायी आणि ते ते माझ्या मना बुडी घे. म्हणून सगळं तीर्थ ही सद्गुरूचे आहे. आणि अशा जर महात्म्याची कृपा झाली, नामदेव महाराज म्हणतात, नामा म्हणे नक्की दाखविली सोय आणि न विसंबे पाय विठोबाचे किंवा खेचराचे, कारण त्यांनी माझं सुख गावलं महाराज. आणि नामदेव महाराज म्हणतात, अशा महात्म्याची मी अखंडित नामा त्यांची वाट पाहे, निश्चितीने ध्याय सत्संग. हा, म्हणून महाराज हे सत्संग आहे, थोडा वेळ सत्संग आहे महाराज, अतिशय उत्कृष्ट आहे. चार्जिंगवाले गणित सगळे दादा आले, आमचे सर्व मंडळी ही सगळे फुल चार्जिंगवाले गडी, ही हाफ चार्जिंगवाला गडी इकडं नाही देत. हाफ चार्जिंगवाला नुसतं बघतात कुणकड काय, कुणकड काय, कुणकड काय, पण जो फुल आहे ना तो जागेवर शांत असतो. हाफ नुसता लटकतो, कुणकड जातो, महाग का पुढे, महाग का पुढे, महाग पुढे. आणि ज्यांनी डोक्यावर घेतलंय ना त्याची बी मान लचकते. आता काय करावे आता, तू डोक्यातच घेऊन गेला, साईडला ठेव त्याला, एक तर पुरा मोकळा कर, नाही तर पुरा भर, पण अर्धा नको घेऊ डोक्यात, तुझं डोकं हँग होईल. म्हणून क्रोधी अविश्वासी त्याशी बोध कैसा, व्यर्थ आपली वाचा शिनवू नये खळाची संगत, उपयोगाची नये आपण अपाय त्याचे संगी. म्हणून झालेली सेवा काय चुकलं बिकलं असेल तुम्हा थोर साधू संतांच्या चरणी समर्पित करून, दादा ज्यांच्यामुळे मी आज जिवंत आहे महाराज, त्याच्यामुळे माझा एक संसार रूपी जे घरदार हे सगळं त्यांच्यामुळे हा, म्हणजे आता हे सांगायला सांगावं लागतं, चॉकलेट द्यावंच लागतं. काय म्हणून सगळं त्यांच्यावर आहे, हे सगळं त्यांचंच आहे महाराज. म्हणून त्यांचं आहे, त्यांनीच राखण करायची, त्यांच्यावरच सगळा भार आहे. म्हणून झालेली सेवा तात्या असतील, भाऊ असतील, सगळे मंडळी दादा असतील, येडी वाकडी सेवा येडेवाकड्या लेकराची घ्या समर्पित करून. पुंडलिका वरद हरी विठ्ठल श्री.